Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. पुण्यातील चंदननगर परिसरात एका तरुणाच्या डोक्यात फरशी घालून संपवल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. रात्री चंदननगर परिसरात एका तरुणाचा खून करण्यात आला आहे. प्रदीप अडागळे असे मृत झालेल्या तरुणाचे नाव आहे. ऋषी काकडे आणि त्याची आई सुनीता काकडे या दोघांनी मिळून त्याचे डोक्यात फरशीच्या तुकड्याने वार केले. अडागळे गंभीर अवस्थेत असताना त्याला ससून येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. दोघेही आरोपींना चंदननगर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. अडागळे हा सतत ऋषी आणि त्याच्या आईला शिवीगाळ करत असल्याची माहिती समोर आली आहे. त्याचबरोबर ऋषी काकडेच्या बहिणीसोबत प्रदीप अडागळे याचे प्रेमसंबंध होते. त्याच कारणातून आणि रागातून आईने आणि मुलाने प्रदीप अडागळेचा खून केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि पश्चिम बंगालमधील माजी प्रदेशाध्यक्ष दिलीप घोष वयाच्या 61व्या वर्षी विवाह बंधनात अडकणार आहेत. माजी खासदार, माजी आमदार असलेले दिलीप घोष आज न्यू टाउन स्थित आपल्या निवासस्थानी साधेपणाने होणाऱ्या विवाह सोहळ्यात रिंकू मुजुमदार यांच्यासोबत लग्नगाठ बांधणार आहेत. बीडमध्ये निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले हे काल संध्याकाळी पुण्यात दाखल झाले होते. कासले यांनी पुण्यात दाखल होताच त्यांनी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया दिली. यावेळी त्यांनी पत्रकारांना वाल्मिक कराडच्या एन्काउंटरच्या प्रश्नावर आता उत्तर देणार नाही असं स्पष्ट केलं. माध्यमांशी बोलताना विधानसभा निवडणुकीत ते मोठा घोटाळा झाल्याचा दावा रणजित कासले यांनी केलाय. मी आधी पोलिसांकडे आत्मसमर्पण करणार आहे. पुणे पोलीस किंवा बीड पोलिसांकडे स्वतःला सरेंडर करणार आहे असं रणजित कासले यांनी सांगितलं. मात्र आत्मसमर्पण करण्याआधीच निलंबित PSI Ranjit Kasle यांना बीड पोलिसांनी ताब्यात घेतलंय. बुधवारी पहाटे काटे गल्लीतील अनधिकृत सातपीर दर्गा जमीन उद्ध्वस्त करण्यात आला होता. त्यापूर्वी मंगळवारी रात्री काही धार्मिक विधी पार पाडण्यासाठी दर्ग्याचे ट्रस्टी, प्रतिष्ठित नागरिक आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी उपस्थित होते. त्यावेळी बाजूच्या चौकातून जमाव पोलिसांच्या दिशेने धावून आला होता. या जमावाने दर्ग्याच्या पाडकामाला विरोध करत तुफान दगडफेक केली होती. अखेर पोलिसांनी अश्रुधुराची नळकांडी फोडत आणि सौम्य लाठीमार करून जमावाला पांगवले होते. यावेळी पोलिसांना आजूबाजूच्या परिसरातून 57 बाईक्स मिळाल्या होत्या. या दुचाकी दगडफेक करणाऱ्यांच्या असल्याचा संशय पोलिसांचा होता. त्या आधारे पोलिसांनी तपासाला सुरुवात केली.
पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीचे या शासन निर्णयाला सुकाणू समितीतील सदस्य आणि ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ रमेश पानसे यांनी विरोध केला आहे. शालेय शिक्षण मंत्र्यांनी हिंदी भाषा पहिलीपासून अनिवार्य करण्याबाबत जारी केलेल्या शासन निर्णय मागे घ्यावा या संदर्भात विनंती त्यांनी केली. हिंदी भाषा ही पहिलीपासून सक्तीची असू नये, हिंदी भाषा शिकणे अनिवार्य असू नये असं मत रमेश पानसे यांनी मांडलंय. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील बातमी. सर्व धर्म समभाव ही अफूची गोळी आहे. हम दो हमारे दो हे धर्मग्रंथात असल्यासारखे आपण पाळतोय आणि आपल्या मुलांना नोकरी लावण्याचा विचार करतोय, पण तिकडे मुसलमान हम दो हमारे दस असा विचार करतात. त्यासाठी देशात मुस्लिमांसाठी जननियंत्रण कायदा आणला पाहिजे. आम्ही आधीच हम दो हमारे दो आहोत, असे वक्तव्य भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलंय. ते गुरुवारी सोलापूरमध्ये आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात बोलत होते. यावेळी गोपीचंद पडळकर यांनी हिंदुत्ववादाच्या मुद्द्यावरून आक्रमक भाषण केले. पाणी म्हणजे जीवन, मात्र याच पाण्याच्या शोधात गेलेल्या पोटच्या लेकीला जीवानिशी गमावण्याची वेळ एका कुटुंबावर आली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील आणि तालुक्यातल्या काठोडा पार्थी बेड्यावर हा धक्कादायक प्रकार घडलाय. वेदिका चव्हाण या 12 वर्षाच्या मुलीचा नदीत पाय घसरून बुडून मृत्यू झाला. वेदिकाच्या घरासमोर तसंच वस्तीतील प्रत्येक घराबाहेर 1 वर्षापासून सरकारची पाण्याची पाईपलाईन आली आहे. मात्र निगरगट्ट प्रशासन त्या पाईपलाईनला तोटी लावून पाणी पुरवठा सुरू करू शकले नाही. वस्तीतला पाण्याचा एकमेव हँड पंपही 4 महिन्यापासून नादुरुस्त झालाय. त्यामुळे वस्तीतल्या महिला, पुरुष, लहान मुलांना जीव धोक्यात घालून 1.5 किलोमीटरची पायपीट करते. अरुणावती नदीतून पाणी आणावं लागतं. त्यातच 12 वर्षीय वेदिकाचा नदीत बुडून मृत्यू झालाय. गेल्या वर्षी उजनी धरण निचांकी पातळीला पोहोचल्यानंतर केवळ 60% भरले होते. त्यामुळे गेल्या हंगामात 21 जानेवारी रोजी धरणाने वजा पातळी गाठली होती. मात्र यावर्षी धरणात जवळपास 123 TMC एवढा पाणीपुरवठा जमा झाल्याने आज 18 एप्रिल रोजी सकाळी 6 वाजता धरणाने मृत साठ्यात प्रवेश केलाय. आता सीना मांढा उपसा सिंचन योजना बंद झाली असून पुढील 2 दिवसात दहीगाव उपसा सिंचन योजना ही पाणी पातळी कमी झाल्याने बंद पडणार आहे. कालवा सल्लागार समितीमध्ये ठरल्याप्रमाणे 15 मे पर्यंत उजनीच्या कालव्यातून शेतीसाठी पाणी देण्यात येणार असल्याने सर्व उन्हाळी पिकांना याचा फायदा होणार आहे.
बुलढाणा जिल्ह्यातून एक भीषण अपघाताची माहिती समोर आली आहे. जिल्ह्याच्या मलकापूर नांदुरा दरम्यानच्या काठी फाट्याजवळ आंध्र प्रदेशच्या भाविकांची बस उभ्या ट्रकला धडकली असल्याची माहिती समोर आली आहे. बुलढाणा जिल्ह्यात राष्ट्रीय महामार्गावर क्रमांक 6 वरील मलकापूर ते नांदुरा दरम्यान काठी फाट्याजवळ रात्री 3 वाजेच्या सुमारास हा भीषण अपघात झाला. देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांची खासगी बस उभ्या ट्रकवर धडकली असून या अपघाताचा जवळपास 35 भाविक जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सहकारी मित्र दारूच्या नशेत सतत आई-वडिलांवरून शिवीगाळ करत असल्याच्या रागातून मित्रानेच मित्राची दगडाने ठेचून हत्या केल्याची घटना शहरातील दत्तूनगर भांदवड येथे घडली होती. या प्रकरणी शांतीनगर पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा समांतर प्रवास भिवंडी गुन्हे शाखेच्या वतीने करण्यात येत होता. भिवंडी गुन्हे शाखेने CCTV footage व तांत्रिक माहितीच्या आधारे केलेल्या तपासातून या हत्येतील आरोपीच्या मुसक्या मध्य प्रदेशातील कटनी येथून आवळून आरोपीस अटक केली असल्याची माहिती भिवंडी पोलिसांनी दिली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.